नमस्कार, माझं नाव शीतल वीर. तर आपण आलो आहे नेवासा फाटा येथे. तर सरांना काय रिझल्ट आला आपण आणि काय त्रास होता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, तुम्हाला काय त्रास होत होता?
माझं 3-3 दिवस पोटच साफ होत नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, काही डॉक्टर म्हणे रोज 1-2 किलोमीटर फिरायला जातात. फिरायला जाऊनही सुद्धा माझं पोट साफ झालेलं नाही. तर त्याच्यानंतर मला खूप त्रास व्हायचा, पोट फुगायचं. आणि मग नंतर काय झालं, अकाई सोना चालू केला आणि एक 8 दिवसापासून मी हा अकाई सोना घेतोय नियमित. आणि आज रोजी माझं रोज सकाळी नियमितपणे पोट साफ होत आहे.
तर सरांना असा रिझल्ट आला आहे की त्यांचं पोट साफ होत नव्हतं, 3 दिवसांनी पोट साफ व्हायचं. आपले आकाई सोना आणि त्रिफळा ज्यूस हे चालू केल्यापासून रोजच्या रोज पोट साफ होते. ते सर तुम्ही हॅपी आहे?
हा, आता इथून पुढं मी तर नियमितपणे घेणारच आणि ज्यांना ज्यांना कोणाचं पोट साफ होत नसेल त्यांनी आकाई सोना जरूर घ्यावा.
ओके, धन्यवाद. Thank you sir.